Friends, welcome back to my YouTube channel. मी तुमच्या सर्वांची लाडकी कृष्णाई स्वागत करते माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आज आहे संडे, म्हणूनच आज आम्ही चाललोय बाहेर. बाहेर म्हणजेच की आज आम्ही चाललोय मुळशी.
तर माझी तब्येत थोडीशी खराब होती, त्यामुळे मग आम्ही फर्स्ट गोळी आणण्यासाठी गेलो होतो. त्यानंतर मग आम्ही येता येता मार्शमेलोसुद्धा घेऊन आलो.
तर गाईज, आता आलोय आम्ही वारजे ब्रिजला आणि आता पाऊस चालू झालेला आहे. घाटामध्ये आलोय आणि इथे खूप आत्ताच मोठा पाऊस येऊन गेला. आम्ही फोटो काढण्यासाठी घाटात थांबलोय आणि इथं खूप छान असं वातावरण झालंय, बघू शकता तुम्ही.
सगळीकडे पाऊस पाऊस.
आणि आम्ही ज्या स्पॉटला थांबलेलो फोटो काढण्यासाठी तिथे मम्मीने माझे छान असे व्हिडिओज आणि फोटोजसुद्धा काढले.
आणि मी म्हणलं मम्मीला की आता तू माझे व्हिडिओज काढलेत म्हणल्यावर मी सुद्धा तुझे आणि पप्पांचे छान असे व्हिडिओज काढते. त्यानंतर मग मम्मीचे आणि पप्पांचे व्हिडिओज काढून झाल्यानंतर मम्मी म्हणली तुमच्या दोघांचे एक आपण छान रील बनवूयात. आणि मग पप्पांनी मला खांद्यावरती उचलून घेऊन आम्ही दोघांनी छान अशी रील्स काढली.
परत एकदा खूप जोराचा असा पाऊस येतोय आणि आणि आता आम्ही नेक्स्ट स्पॉटलाच म्हणजे की मुळशीमध्ये खारवड्याच्या म्हसोबाला चाललोय. फायनली आम्ही पोहोचलोय खारवड्याच्या म्हसोबाला आणि आज संडे असल्यामुळे इथे खूप सारी गर्दी आहे, त्याच्यामुळेच आता आतमध्ये सुद्धा खूप गर्दी असणार आहे. तर चला आता आम्ही जातो दर्शनासाठी.
तर आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं आणि मग त्यानंतर आम्ही परत जायला लागलो. त्यानंतर मग आम्हाला जाता जाता सुद्धा खूप जोराचा असा पाऊस लागला आणि मग मम्मीला म्हणलं माझा अजून एक इथे व्हिडिओ काढ म्हणून.
हम्म.
संध्याकाळ झाली होती आणि आम्ही चाललेलो सासवडला जेवायला.
तर गाईज खूप पाऊस होता, त्यामुळे मग मी पुढे कंटिन्यू व्हिडिओ नाही काढला आणि त्यानंतर मग आम्ही आलो जेवायला.
आणि मित्रांनो, आज रविवार असल्यामुळं खूप गर्दी आहे हॉटेलला, त्यामुळं आज आम्ही भारतीय बैठकीचा असा आनंद घेतला आहे मटण खाण्याचा. आणि आम्ही आलो आहे सासवडच्या काळे फार्म हॉटेलला.
तर गाईज आम्ही जिथे जेवणासाठी बसलो होतो ना तिथे खूप सारे अंजीर आहेत आणि त्या अंजीरचीच बाग आहे.
सगळं अंजीरच्या बाग आहे इथं.
हे बघू
अंजीरच्या बागेमध्ये तिथे जेवण आहे, खूप सुंदर.
हा इकडं पण एक आहे.
सगळे अंजीरच अंजीर आहे आणि खाली पाऊस झाल्यामुळे पण आहे बघ, इकडे पण पडले अंजीर.
कुठं? हा सगळीकडे तिकडे पण खूप सारे अंजीर आहेत.
पावसामुळे सगळीकडे. हा, त्या साईडला पण अंजीर आहे, त्या साईडला पण अंजीर आहे, पलीकडे पण सगळा अंजीरचाच बाग आहे.
तुम्ही बघू शकता इथे खूप क्यूट अशा छोट्याशा दोन कॅट आल्या होत्या आणि मम्मी त्यांना खायला टाकत होती. एक व्हाईट कलरची आणि एक ब्लॅक कलरची इकडे.
देते मी त्यांना. काय की हो, हाताकडे बघते गे बाई.
दोघींचं तर जेवण झालं पण पप्पांचं अजून जेवणच चालू आहे. तर आता आमचं जेवण करून झालंय आणि फ्रेंड्स आताच आमचं जेवण झालंय. आणि जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. So bye bye.